सिंह राशीचे लोक, आजचा दिवस तुमच्या नशिबात मोठं काहीतरी लिहून ठेवून आला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला अगदी योग्य वेळी दिसला आहे. जय जय रघुवीर समर्थ. सिंह राशीच्या लोकांनो, तुमचं आयुष्य मागील काही काळ खूपच कठीण होतं. ज्यावर विश्वास ठेवला त्याच लोकांनी साथ सोडली. प्रयत्न केलात पण फळ नाही मिळालं आणि मनात सतत एकच प्रश्न, माझ्या आयुष्यात असा काळ का? पण आता चित्र बदलू लागलं आहे, कारण सिंह राशीवर सूर्य आणि गुरुचा दिव्य संयोग सक्रिय होतो आहे. हा संयोग तुमच्या नशिबात शक्ती, यश, पैसा आणि प्रतिष्ठा घेऊन येतो. तुमची थांबलेली कामं जोरात पुढे सरकतील, अडकलेली संधी हातात येतील आणि ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच लोक आता तुम्हाला सलाम करतील. आता सर्वात महत्त्वाचा भाग, हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या दिवशी पाहत आहात हेच तुमच्या शुभत्वाचा अंदाज लावणार आहे. आज सोमवार असेल तर तुमच्या मनातील जुना ताण दूर होईल. ज्या गोष्टींना खूप दिवसापासून यश मिळत नाही ते आज शक्य होईल. आज मंगळवार असेल तर धैर्य, इच्छाशक्ती आणि निर्णयात स्पष्टता. सिंह राशीसाठी मंगळवार काम सिद्ध होण्याचा दिवस. आज बुधवार असेल तर पैसा, नवी संधी आणि करिअरमध्ये अचानक मोठा बदल होईल. हा दिवस सिंह राशीसाठी अचानक लाभ देणारा दिवस आहे. गुरुवार असेल तर हा तुमचा स्वामी समर्थ कृपा दिवस, मनोकामना पूर्ण होण्याचा अत्यंत शुभ काळ. शुक्रवार असेल तर घर, कुटुंब, नाती आणि शांती, नवीन वस्तू घेण्याचा उत्तम योग. शनिवार असेल तर जुनी अडथळे तुटतात, कसोटी संपते आणि एक नवा मार्ग उघडतो. रविवार असेल तर सन्मान, नाव, लोकप्रियता, ॲप्रिसिएशन या सर्व गोष्टी सिंह राशीला मिळणार आहेत. सिंह राशीच्या भक्तांचे पाऊल मी थांबू देत नाही. योग्य वेळ आली की मी त्यांचा मार्ग स्वतः मोकळा करतो. ही ओळ दररोज सकाळी पाच वेळा म्हणा, तुमचं नशीब पूर्णपणे बदलायला सुरुवात होईल. जर तुम्ही सिंह राशीचे असाल तर कमेंटमध्ये लिहा, स्वामी माझ्यासोबत आहेत. आणि अशाच दिव्य मार्गदर्शनासाठी चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.